नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हा गौरी भोजनाचा vlog आहे, तरी हा vlog शेवटपर्यंत बघा. या vlogमध्ये सगळं दाखवलेलं आहे gauribhojan वगैरे कसं असतं. तरी हा vlog शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. तर मंडळी, सगळ्यांच्या घरी लक्ष्म्या म्हणजेच गौरीचं आवाहन झालेलं आहे. गौरी आवाहन नंतर दुसरा दिवस म्हणजे गौरी पूजन आणि gauribhojan. gauribhojan म्हणजे गौरीला नैवेद्य कशाचा दाखवावा, या व्हिडिओमध्ये ते सविस्तर सांगितलेलं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गौराईला नैवेद्यासाठी जे ताट केलेलं आहे त्याच्यामध्ये बघा किती छान असं सगळं सजवलेलं आहे ताट. तर या नैवेद्यामध्ये बारा मिसळीच्या भाजीचा मान असतो, त्याच्यानंतर पुरणपोळी वगैरे कुरवडी वगैरे असते.
चौकशी.
खा म्हणावं लागते नाही मम्मी, नाही.
हम्म.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं गौराईला भोजन असतं आमच्याकडे. तर आमचा छोटासा मिनी व्लॉग्स कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करा विसरू नका.